नमस्कार. आज आपण मंगळाची पत्रिका आणि ज्योतिष या विषयावर बोलणार आहोत. मुलाला किंवा मुलीला मंगळ आहे म्हणजे फार भयानक अशी कल्पना, असे विचार सर्वसामान्य माणसाचे असतात, परंतु तसे काही नाही. एक, चार, सात, आठ, बारा या भावांमध्ये भावचलित पत्रिकेनुसार मंगळ असेल तर त्याला मंगळाची पत्रिका म्हणतात. परंतु मंगळाला बल आहे, तो सदोष आहे का निर्दोष आहे हे पाहावे लागते. मंगळ कितीतरी कारणांनी निर्दोष होतो. तो शत्रुगृहीचा म्हणजे बुधाच्या राशीत असेल, नीच म्हणजे कर्क राशीत असेल, अस्तंगत असेल तर निर्दोष होतो. तसेच पहिल्या भावात मेषेचा, चतुर्थ स्थानामध्ये वृश्चिक राशीचा, सातव्या भावात मकर राशीचा, आठव्या भावात सिंहेचा, तसेच बाराव्या भावात धनुराशीचा असेल तर मंगळ निर्दोष होतो. मंगळांवर शुभ ग्रह गुरु शुक्र या ग्रहांची दृष्टी असेल तर तो सौम्य होतो. सप्तम म्हणजे विवाहस्थानात गुरु शुक्र असतील, सप्तम स्थानावर शनीची पूर्ण दृष्टी असेल तर मंगळाचा दोष मानू नये. तसेच प्रथम व सप्तम स्थानामध्ये राहू केतू असे ग्रह असतील तर मंगळ निर्दोष होतो. गुणमेलन आणि मंगळाची सदोषता हे दोन वेगळे विषय आहेत. एकनाडी दोषासाठी रक्तगट पाहणे चूक आहे. एक नाडी असेल तर पंचांगमध्ये नाडीपाद वेद कोष्टक पाहून निर्णय घ्यावा. ग्रहांची दृष्टी आणि ग्रहांचे योग हे ठोकळा कुंडलीवरून पाहावे लागतात. भावचलित पत्रिकेमध्ये ग्रह हे सरकलेले असतात आणि काही राशी ह्या लुप्त झालेल्या असतात. धन्यवाद.